नंतर बघितलं कसे काढलेत कसे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर <laughs> व्हिडिओ बनवतोय आणि दिवाळी चालू झाली आहे आणि आज लक्ष्मीपूजन आहे. तर आत्ता आम्ही इकडे निघतोय. हे बघा, आमची पोरं इकडं सगळी निघतायत. हा निघालाय, आपण निघालाय. अजून आमचा एक छोटा निघतोय, त्याला नंतर दाखवून व्हिडिओमध्ये. तर अजून निघतोय, तयार नाही झालाय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी होत आहे शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या घरचं आजचं लक्ष्मीपूजन तुम्हाला मी दाखवणार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण इथं सुरुवात करतोय. तर मित्रांनो, इकडं लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. त्या इकडं दिवा लावायचं आहे, काम दिलेलं आहे याला पंत्या भरायला. दिवा आहे की पंती आहे?
पंती आहे.
पंती आहे. त्याच्यात तेल टाकायचं आहे अजून. इकडे सर्व लक्ष्मीपूजनची तयारी झाले, अर्धी व्हायची बाकी आहे. इकडं मांडलेलं आहे सर्व. तर मित्रांनो, इकडे बाहेर सुद्धा रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे बघा, लक्ष्मीपूजनची रांगोळी आहे इथे पण बाजूला. आणि सार्थक आमचा इकडे काम करतोय आणि दिवे लावायचं काम करतोय बाहेर. बघा, इकडे पायऱ्यांवरती दिवे लावतोय. मस्त असे दिवे लावलेत. तर मित्रांनो, आज ही इथे रांगोळी काढली आहे लक्ष्मीपूजनची आणि तयारी अजून चालूच आहे. त्याच्या इकडे बघा, दिवे वगैरे लावलेत. <clears throat> आतमध्ये भाऊजी पूजा करतायत.
ते बंगाल वॉरियर्सच्या कोचनी सांगितलंय की बोनस द्यायचं नाही. एकट्या सुशील कांबरेकरला सांगितलं की तू ऍडव्हान्स मार. पण संजीव बालियांना सांगायचं होतं काय, पण मागचंच काय उरकून काढत होते संजीव बालियन. मला तर काय जिंकायचं तर पुढचे प्लॅनिंग तुम्ही सांगितले पाहिजे. तेव्हा बोनस जेव्हा मी खेळत असतो तेव्हा तू पण काय करतोस?
पाठीमागे थांबत असतो, यायची संधीच मिळत नाही.
मोहित मागी 6 गुण फक्त आजच्या दिवशी. एक पण एक गुण घेऊन येत तो.
दोन टॉप 3 मधले दोन खेळाडू. एक कुस्ती सुशील कांबळे पिछाडीवरती एक पॉइंटच मिळाला 43-44 या फरकाने जिंकतील. बंगाल वॉरियर्स आपला देवांक नाहीये, पण अंक घेऊन जरा पॉइंट टेबलवर हे असंच करायला पाहिजे होतं का विचार करत असताना त्याचा. अरे, काय झालं, कसं झालं? 19 रेड पॉइंट आणि विजय. अर्जुन देशवाल एकटाच लढत राहिला, उभा होता सह्याद्रीसारखा. एकत्र येऊन खेळले, देवांक नव्हता. विश्वासने विश्वास सार्थ केला. या खेळाडूसाठी वाईट वाटतंय. रेड मशीन अर्जुन देशवाल प्रत्येक एक पॉइंट गुजरातला हरावं लागेल. दुसऱ्या टीमवरती सगळं निर्भर. पण पुढच्या मॅचसाठी युवा जयपूर पिंक पॅन्थर्सचा मी एकूण महत्वाचा खेळाडू पुन्हा एकदा लगेच परत आलो लाईव्ह ॲक्शन घेऊन. तेव्हापासून खेळ सुधारला.
चला आपण जाऊ.
अरे लाईट आव्हान आहे, डिफेन्स आव्हान आहे.
तर मित्रांनो, पूजा वगैरे करून झाली आहे आणि आता आम्ही चाललो फटाके फोडायला. हे अपूर्व चालले फराळ द्यायला, कारण शेजार धर्म पहिला, फराळ द्यायचा असतो. आणि आता आम्ही चाललो, फराळ तर दिला आणि आता चाललो फटाके फोडायला. हे दाखवा आपल्या फटाके काय काय आहेत. बघा, पूर्ण पिशवी भरले डायरेक्ट. बघू आपण काय काय ते खाली जाऊन बघणारच आहोत. चला तर माझ्या चप्पल घे, चाललो आता फटाके फोडायला. तर मित्रांनो, आता आम्ही खाली आलोय आणि इकडे बघा, इकडे सुद्धा मोठी रांगोळी काढलेली आहे, अपूर्वानीच काल काढली. हा? या बघा काय करतोय, अगरबत्ती अगरबत्ती अगरबत्ती, फटाके फोडायला. चला, आता बिल्डिंगच्या खाली आम्ही आलोय आणि पाऊस थोडा थोडा चालू आहे, कारण आज लक्ष्मीपूजनाला पाऊस आलाय. बघा, थोडा थोडा पाऊस पडतोय. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, थोडा थोडा पाऊस पडतोय. इकडे फूल वगैरे लावला आणि बाहेर लोक सगळे फटाके फोडतायत. आम्ही थोडं लेट आलोय, आमची झाली. तर आता हे बघा, इकडे सर्व पाठीमागं लाईट वगैरे लावून सगळ्यांचं झालंय. मस्त दिवाळी सेलिब्रेशन होतंय आज लक्ष्मीपूजन. आणि फटाके दाखवतो तुम्हाला, फटाके इकडे बघा, फटाके काढताय तुम्ही पोरं. हो हो, हे बघा, एक हे किती शॉट आहेत? 30. हे बघा, पहिले 30 शॉट लावणार आहेत अथर्व आंबेकर, सार्थक आंबेकर, हे दोघे जण 30 शॉट लावतायत. या गाडीवर ठेव, तिकडे कशाला लावतोय? इथे घे, इथं समोर लाव, समोर, ह्याच्यावर ह्याच्यावर त्याच्यावर. हे बघा, इथे 30 शॉट लावतोय. हे इकडे आपला वरती बिल्डिंग बघा, इकडे चौथ्या फ्लोअरला. आणि हा बघा इथं लावतोय. आता बघूयात फटाका. आता सगळे फटाके पिशवीभर आणलेत, ते फोडणार आहोत. मोठा कर ना, मोठा कर ना. अपूर्वा इथे थांब थांब थांब. स्काय शॉट लावतोय, स्काय शॉट. हे बघा इकडे बघा, पोरं मजा करतायत. आता आम्ही सुद्धा इकडे मजा करणार, फटाके लावणार. स्काय शॉट लावतोय बघा, लावलाय. आणि स्काय शॉट कुठपर्यंत जातो बघूया. खालीच नाही माझा पाहिजे, वरती गेला पाहिजे. हो हो, बिल्डिंग वर गेला आपल्या. ओ बघा, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये, दुसरा घेऊन ये. फटाक्याची वाट बघत होतो, तो फटाका आता आम्ही लावणार आहोत. आणि तो फटाका बघण्यासाठी स्पेशल माणसं आले तिकडे, तिची आम्ही वाट बघत होतो, कारण मगाशी परत घेऊन आलो. आणि आत्ता ती शॉट लावतोय, बघूया. <laughs> हे बघा, इथे लांब गेले थोडे लावायला, कारण कोणाला काही प्रॉब्लेम नको. तर आता हे लावतायत, बघूया आपण. मित्रांनो हे बघा, इथं आपला 30चं हे शॉट लावलेलं आहे, हे बघा. आणि तो आता वरती जाणार आहे. पाऊस पडला बहुतेक त्याच्यावर. अरे गेला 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 गेला. हे बघा, एक नंबर शॉट आपण इथं बघा इथे ठेवलाय आणि हे वरती जातो. हे बघा, मस्त आहेत. पाऊस पडतोय पाऊस, त्याच्यामुळे थोडे लेट झाले. पाऊस पाऊस. हो हो, लय छोटा या. लाव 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 तू.
अरे इथं नको, इथं बाहेर आहे.
एकलं पेटू दे एकदाच. दिन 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 दिवाळी.
मला भीती वाटली. ती गाडी खाली गेली. मामा.
अरे भेटव भेटव, नाही भेटलं. नाही लागलाय ना अजून. हा लावल्या लावल्या संपली. फटाक्या कुठं आहेत? ऐ फटाक्या काय नाही, मी पण जाम फटाक्या आणला नाही तर सुरसुर आणि चकली. आणि इकडे आमची पिशवी पिशवी भरली अजून. हे आहेत, आयटम बॉम्ब आहेत. लाव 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 लाव, नाही लागलाय, नाही लागलाय, नाही लागलाय, नाही. छोटा आहे तो, छोटा आहे, मोठा पाहिजे तो मोठा. स्काय शॉट घेऊन ये, स्काय शॉट आण. तुम्ही बघ आतमध्येच दिवाळी केला. दया काय लावतोयस? एकदाच पेटव दोन्ही पण.
मला फोटो काढ.
फोटो ना, मी व्हिडिओ केले.
फोटो पाहिजे मला, माझा फोटो पाहिजे. ये.
दिन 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 दिवाळी. आता आयटम बॉम्ब लावतोय सार्थक. ओ लागला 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 लागला. आवाज फक्त ऐका त्याचा आवाज, फुल कडक मध्ये आवाज आहे याचा. हो हो, हलवून टाकला. हे आतमध्ये चक्री लावतोय अक्षरा. ही एवढी जण आम्ही इकडे आहोत.
अरे मी तर अशी घेऊन
चक्रे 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 भूचक्र. शेवटचा आहे का हा स्काय शॉट? आडवाला आडवा, आडवाला आडवा.
तर मित्रांनो, आमच्या फटाक्या वगैरे वाजवून झाल्याने आता आम्ही चाललोय वरती. पूर्ण पिशवी भरून फटाके आणल्या होत्या, तर आता पिशवी पूर्ण रिकामी झाली. अथर्व, अथर्व दाखव. हे बघा, पूर्ण पिशवी आमची संपलेली आहे आणि सगळ्या फटाक्या वाजवून झाल्याने आत्ता आम्ही चाललो वरती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या लवकर पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.